हाय, हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इथं मस्त सकाळी बुधवारचा व्हिडिओ आहे हा. आणि इथे मस्त कांदा खोबऱ्याचं वाटण करायला घेतलेलं आहे. बाजूला अंडी बॉईल करायला ठेवली आहे. तोपर्यंत वाटण थंड होते, तोपर्यंत पीठ मळून घेतलेलं. तर चपात्या नाही, आज पराठे बनवले ते थोडेसे असे लच्छा पराठे टाईप असे पराठे बनवले आज. आणि अंडाकडी बनवायची होती मला आज बुधवारची. बुधवार असल्यामुळे कसं आमच्याकडे अंडी असतात ते. आणि इथे छान वाटण थंड झालं तोपर्यंत वाटण वाटून घेतलं. चपात्या पण बनवून झाल्या, सॉरी पराठे पण बनवून झाले. इथे कढईमध्ये छान तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये अंडी फ्राय करून घ्यायची होती. मस्त अंडी फ्राय करायला त्याच्यामध्ये हळद टाकली आणि थोडीशी लाल मिरची पावडर पण ॲड केली तरी पण चालते. आणि अशी अंडी फ्राय केली ना का टेस्टी लागतात थोडी भाजीमध्ये. मी इथं थोडीशी लाल मिरची आणि थोडंसं एक चुटकीभर मीठ टाकून असं त्याला मस्त परतवून घेतले ती अंडी आणि ती अंडी काढून घेतली साईडला. परत त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं आहे मी अजून. आणि तेल ॲड केल्यानंतर इथे हे मसाले आहेत, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, हळद आहे, थोडीशी लाल मिरची पावडर आहे आणि बस एवढंच टाकले. तेल थोडंसं गरम होतं त्याच्यामध्येच ते टाकून घेतलं. आणि वाटणामध्ये लसूण आणि आलं टाकायला विसरली म्हणून जिंजर गार्लिक पेस्ट वापरली. इथे छान कोथिंबीर आणि कांदा, खोबरं आणि धने आहेत थोडेसे, त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. एक टोमॅटो पण आहे मैत्रिणी त्याच्यामध्ये सोबतच. इथे छान ग्रेव्ही परतून घेतली, थोडीशी कोथिंबीर आधी टाकली, थोडी नंतर. असं पाणी टाकून टाकून ग्रेव्ही छान अशी मस्त परतून घ्यायची एकदम तेल सुटेपर्यंत. आणि गरम पाण्याचा वापर करायचा मैत्रिणी शक्यतो. असं भाज्या कुठल्या पण बनत असेल ना, गरम पाण्याने कशी भाजीची टेस्ट टिकून राहते. इथं मस्त अंड्याची कापं करून टाकून दिली त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. आणि एक अंडं मी असं ग्रेट करून टाकलं. तर तुम्हाला ग्रेव्ही जेवढी पाहिजे ना मैत्रिणी तेवढी ग्रेव्ही तुम्ही करू शकता. आणि हे असं एक अंडं किसून टाकल्यानंतर कसं जरी तुमची ग्रेव्ही पातळ झाली असेल ना तरी ते त्याला बाइंडिंग करायला म्हणा किंवा असं घट्टसरपणा यायला मदत करतं. तर छान अशी माझी मस्त घट्टसर भाजी अंडाकडी तयार आहे मैत्रिणींनो. वेगळ्या पद्धतीने केली आहे. कशी वाटते तुम्हाला कशी नाही नक्की तुम्ही ट्राय करून बघा. वरतून परत कोथिंबीर टाकली, छानपैकी मस्त सर्विंग केली. आणि कोथिंबीरीची मला तर खूपच हे आहे. इथे यांची नाश्त्याची तयारी, तोपर्यंत भाजी तिकडे बोललं स्लोवरती होऊन जाईल अजून आरामात. आणि इथे थोडंसं हा अंड हाफ फ्राय, म्हणजे यांना हाफ फ्राय नाही आवडत, ते दोन्ही साईडने याला परतवायचं आहे. थोडंसं ब्लॅक पेपर आणि मीठ टाकून घेतलं आहे. तर छान असं दोन्ही बाजूने पलटी करून मग त्यांना तसं हवं असतं, कारण हाफ फ्राय त्यांना एवढं आवडत नाही. आता पहिलं खाल्लं असतं पण आता नको बोलतात ते, मला नाही आवडत आहे हाफ फ्राय. तर इथं दोन्ही बाजूने मस्त शेकून घेतलं. ब्रेड घेतला, हा शेजवानचं नव्हता माझ्याकडे म्हणून बोललं चिलीचंच लावलं. मग चिली सॉस त्याला असं ब्रेडला स्प्रेड करून मस्त थोडंसंच लावलं, जास्त प्रमाणात नाही.
त्याच्यामध्ये ते अंडं ठेवलं. तुमच्याकडे चीज स्लाईस असेल तर मैत्रिणी चीज त्याच्यामध्ये टाकू शकता. एक स्लाईस ब्रेडवरती ठेवून मग अंडं ठेवायचं आणि छान मस्त अंडा सँडविच बोलू शकता याला, या काही पण बोलू शकता. तुम्हाला जे नाव द्यायचं ते नाव देऊ शकता तुम्ही. इथे बटर टाकल्यामुळे जास्त दूर निघायला लागला आहे तव्यातनं. तर असा आज यांचा ब्रेकफास्ट होता. हाफ फ्राय ब्रेड, हाफ अंडा हाफ फ्राय ब्रेड आणि टिफिनला अंडा कढी आणि मग पराठे आज. असा माझा बुधवारचा आजचा हा लंच यांचा. आणि इथे माझ्यासाठी पण ब्रेड गरम करायला ठेवले ते मी. तोपर्यंत बोलले टिफिन भरून घेऊया, कारण आमच्या ऑफिसमध्ये यांचं जेवण थोडं माझं कसं चटपटीत असल्यामुळे थोडंसं कोणी खायला हे करतं. जे लोक तिखट कमी खातात ते लोक नाही हे करत आहे, पण असं अंडाकडी वगैरे असेल तर सगळे पण घेतात आहे. कारण हे मला सांगतात आहे ऑफिसमध्ये गेल्यानंतर, मी दुपारी कॉल करतेच आहे, जेवले का असं तसं, तर मग सांगतात मला आज भाजी छान होती असं. रोजची त्यांची कॉम्प्लिमेंट असतेच आहे तशी. चांगली नसेल तरी पण सांगतात आहे आज मीठ जास्त होतं. कधी कधी होऊन जातं. काय एवढी पण प्रॉपर अशी काही शेप नाही आहे की परफेक्टच यायला, पण शक्यतो कधीतरीच होतं, असं नेहमी होत नाही माझ्याकडनं. इथे छान यांचा टिफिन पॅक केला. इथे परत माझ्यासाठी ब्रेड गरम करायला ठेवले. साईडला चहा पण उकळते. तोपर्यंत इथे साहेबांचा टिफिन भरून तयार. आणि मैत्रीण खरंच या पद्धतीने भाजी मी पण फर्स्ट टाईमच केलं आहे असं, आधी नव्हती बनवली, पण असं वाटलं की बघू आज ट्राय करून, तर केलं, छान झालं. इथं रात्रीची डिनरची तयारी आणि आता विचार केला की काय बनवूया काय बनवूया, तर थोडंसं एक सिमला मिरची होती, कॉर्न पण होते गावावरून आणलेली मक्याची कणसं, गाजर होतं घरामध्ये. मग काय सगळं छोटं छोटं बारीक कटिंग करून घेतलं. राईस पहिला बनवून घेतला. इथे तेल टाकलं कढईमध्ये, छान मिरच्या कट केल्या, उभा कांदा एक कट केला आणि ही भाजी सगळी बारीक बारीक कट करून घेतली. आलं बारीक चॉप केलं एकदम, मिरच्यांचे असे दोन चीर लावून मिरच्या कट करून घेतल्या आणि छान असं सगळं सॉटे करून घेतलं मैत्रिणीनं, लसूण आलं. आणि हे फक्त सॉटेच करायचं आहे, असं काय परतायचं वगैरे नाही. याच्यातच मी मीठ घालून घ्यायचं. आणि पुढे मी याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो पण ॲड केलेलं आहे. मस्त पिझ्झाचा फ्लेवर आला एकदम. काय बोलतात ते त्याला आता विसरले मी, आता बोलायला पण लक्षात येईना माझ्या, की ऑरेगॅनोचा फ्लेवर एवढा छान लागतं आहे ना असं राईसमध्ये वगैरे. मी नेहमी बनवते असं. बटर वगैरे ॲड केलं ना का गार्लिक बटर राईस असं ऑरेगॅनो चिली फ्लेक्स वगैरे टाकली ना तर मुलं पण आवडीने खातील मैत्रीण. तुम्ही याच्यामध्ये पनीरचे क्यूब वगैरे टाकू शकता. आणि आता कसं चिकनला पण हे आले, त्याच्यामुळे आम्ही चिकन थोडंसं खायला थांबवलं आहे. चिकनला बर्ड फ्लूचं असं ऐकलं आहे. इथे मी ब्लॅक पेपर ॲड केली आहे.
आणि मस्त याला असं सॉटे करून घ्यायचं. गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे. इथे पुढे दाखवते ओरेगॅनो, हे पिझ्झा सिझलिंग बोलतात याला. तर छान टेस्ट लागते मैत्रिणी यांनी, मला खूप आवडतात आहे. तर मी असे बनवतच असते. तर नेहमी नेहमी माझा असाच प्रयत्न असतो. आणि डिनरला कसं एवढं काही आमच्याकडे जेवलं जात नाही. खिचडी असते, कधी डाळ भात असतो रात्रीचा, डाळ भात भाजी या तर खिचडी या तर मग हे असं काहीतरी केलं की फ्राईड राईस वगैरे मी बनवतच असते. आणि हे बटर टाकून घेऊया इथं थोडंसं. बटर टाकलं की अजून छान याला टेस्ट येईल मस्त. तर छान असं बटर पण टाकले आणि त्याचा फ्लेवर छान येते मैत्रिणी बटरचा वगैरे. मला कारण कसं कामावरती असल्यामुळे. आणि भात बघा इथे फडफडीत असा मोकळा भात बनवून घेतलेला आहे. हे तांदूळ आपले याचेच आहे, बासमती तांदूळ आहे. तर छान राईस मस्त थंड करायला ठेवला होता पाण्यात नाही करून 80% 90% शिजून घेऊन मग असा वाफेवरच थोडा वेळ राहून दिला आणि छान त्याच्यामध्ये मिक्स केला दोन्ही स्पूनने. असं एक चमचा घेऊन एकालता घेऊन मस्त असं दोन्हीकडून त्याला सॉटे करून घेतला. तुम्हाला हवं तो मसाला मैत्रिणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. कलर चालत असतील तर कलर ॲड करू शकता. पण मी माझ्या म्हणण्याने सांगेल, याच्यात काही ॲड करायची गरज नाही. हा परफेक्ट राईस बनलेला आहे मैत्रिणी, मी खाल्लेला आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते, काहीही तुम्हाला टाकायची गरज नाही. दोन अंडी होती घरामध्ये, तर ती दोन अंडी पण मी हे करून टाकली, तेव्हा स्किप झाला व्हिडिओ माझ्याकडनं. दोन अंडी मस्त मीठ आणि ब्लॅक पेपर हे करून फेटून त्याच्यामध्ये ती पण टाकली. तर छान असा मस्त घरच्या घरी फ्राईड राईस तयार झाला आहे माझा. आणि खरं मैत्रिणी एवढा अप्रतिम बनला होता, छान टेस्टी पण झालेला मैत्रिणी. कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही नक्की सांगा कमेंट करून.